माणसाने स्वतःची किंमत वाढवण्यासाठी सतत नवीन गोष्टी शिकणे, आत्मविश्वास बाळगणे, वेळेचे नियोजन करणे, स्वतःची काळजी घेणे आणि इतरांशी आदराने वागणे आवश्यक आहे. यासाठी ध्येय निश्चित करून कष्ट करणे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आणि स्वतःच्या चुकांमधून शिकून सुधारणा करणे महत्त्वाचे आहे. आज मी तुम्हाला स्वतःची किंमत वाढवण्यासाठी काही नियम सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. नंबर 1, चालताना नेहमी सरळ आणि खांदे उंच करून चालणे. नंबर 2, बोलताना लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलणे. नंबर 3, आपल्या भावना कंट्रोलमध्ये ठेवा, जेणेकरून लोकांच्या हसण्याला कारणीभूत होऊ नका. नंबर 4, स्वतःला हमेशा मग्न करून घ्या. काम न करणाऱ्या लोकांना हमेशा समाजाकडून नकारलं जातं. नंबर 5, प्रत्येक दिवशी असं काम करण्यास घ्या जे काम करण्यासाठी तुम्ही घाबरता. नंबर 6, प्रत्येक वेळी असे काम करा जे इतर लोक करू शकत नाहीत. नंबर 7, एखादी गोष्ट आपल्याला समजत नसेल तर ती लाज सोडून पुन्हा समजून घ्या. नंबर 8, जर तुम्हाला विश्वास असेल तुम्ही हे काम करू शकता तर ते जरूर पूर्ण करा, कारण ज्या गोष्टी लोकांना सहजपणे मिळतात त्याची किंमत केली जात नाही. नंबर 9, आपल्या चेहऱ्यावरील हसू कधीही कमी होऊ देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणे सोडून देतील. नंबर 10, आपल्या आवाजात थोडा गोडवा आणा. विनाकारण बोलू नका, गरज असेल तरच बोला. असे केल्याने लोक आपल्याला इज्जत देतील. नंबर 11, स्वतःला एकमेव समजा. लोक तर देवामध्ये पण दोष काढतात, आपण तर माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. नंबर 12, प्रत्येक वेळी टाइमपास करणे बंद करा, नाहीतर लोक तुम्हाला चुकीचे समजतील आणि तुमच्याकडे लक्ष देणे बंद करतील. नंबर 13, फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवू नका, नाहीतर तुमची किंमत कमी होईल. नंबर 14, जे तुम्हाला वेळ देतात त्यांनाच तुम्ही वेळ द्या. नंबर 15, तुमचे प्रॉब्लेम दुसऱ्यांना सांगू नका. दुसऱ्यांना तुमच्या प्रॉब्लेममध्ये इंटरेस्ट असेलच असं नाही. नंबर 16, सर्व गोष्टी इतरांशी शेअर करू नका. दुसऱ्यांच्या चांगल्या कामांची प्रशंसा करा. नंबर 17, आपल्या शब्दांवर कायम राहा. तुमची पर्सनॅलिटी वाढवण्याचा प्रयत्न करा. नंबर 18, आपल्या कार्यात हमेशा पुढे राहा. आपल्या कार्यात हमेशा एक्सपर्ट बना. नंबर 19, सकारात्मक विचार करा, नकारात्मक विचार टाळून द्या. स्वतःला प्रोत्साहित करा. नंबर 20, शरीर आणि मनाची काळजी घ्या. निरोगी शरीर आणि शांत मन हे आत्मसन्मानाच्या मूलभूत गरजा आहेत. नंबर 21, सभ्य वागा आणि नीट बोलावे. लोकांशी आदराने वागल्यास तुमची प्रतिष्ठा वाढते. तर तुम्हीसुद्धा वरील सर्व नियमाचे पालन करा आणि तुम्ही स्वतः कृतीत आणा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.